पैसा मोठा, माणुसकी मोठी का समृद्धी मोठी? आणि ह्या तिन्हीतलं महत्त्वाचं काय, असा प्रश्न तुम्हाला कधी पडलाय काय? याच विषयावर आपण आज चर्चा करणार आहे मित्रांनो. नमस्कार, मी जय जाधव आणि स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तुमचा वेळ न घालता सुरुवात करूया आजच्या नवीन व्हिडिओला. काल आपल्याला एका ताईने प्रश्न विचारलेली, जगण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती? मित्रांनो, जगण्यासाठी पैसा हा गरजेचा आहे, पण पैसा ही माणसाची मूलभूत गरज आज बनल्या का माहिती आहे काय? तुम्हाला मी एक उदाहरण सांगतो. कुठल्याही क्षेत्रात जावा, कुठलीही वस्तू तुम्हाला खरेदी करायची असू दे, कुठेही जायचं असू दे, तुम्हाला आज तुमच्या खिशात पैसे असल्याशिवाय कोणीही विचारत नाही आणि कोणतीच वस्तू तुम्हाला मिळत नाही. पण ज्या वेळेला माणसाकडे पैसाच नव्हता, ज्यावेळेला पैसा चलनातच नव्हता, त्यावेळेला पण माणसं जगत होती, उपाशी नव्हती. कारण कसं आहे, त्यावेळेला फक्त माणसं काय करत होती, धान्याची देवाणघेवाण करत होती, पण त्यात पण माणसं सुखी होती. पण आज काय झाले, माणसानं फक्त एक असं लोकांनी समाजात एक असं उदाहरण तयार केले की पैसा असल्याशिवाय तुम्ही जगू शकत नाही किंवा पैसा असल्याशिवाय तुम्हाला किंमत नाही. पण तसं नसतंय मित्रांनो, पैसा नसला तरी माणूस जगू शकतोय. फक्त माणूस हा समाधानी शिकला, माणूस हा समाधानी पाहिजे. भले त्याकडे कितीही पैसा असू दे, 1000, 2000, 10,000, पण 15,000 काय असेल ते असतील, पण त्या पैशात माणूस समाधानी राहिला पाहिजे. काय झाले, समाजात आज कॉम्पिटिशन वाढल्या. याच्याकडे आज एवढा पैसा मिळवला आहे, याने एवढी प्रॉपर्टी मिळवून ठेवला आहे, याच्याकडे आज इतका पैसा आहे, इतकी जमीन घेऊन ठेवला आहे. ही कॉम्पिटिशन जी माणसात वाढत चालली आहे की नाही, ती माणसाची पैशाची हाव वाढवायला. त्यामुळं आपली माणुसकी जी आहे ती संपत चालल्या आणि लोक आज पैशाला किंमत द्यायल्यात, माणुसकीला देत नाहीत. त्यामुळं किंमत पैशाला आहे तितकीच माणुसकीला पण द्यायला पाहिजे. पण <clears throat> लोकांचं कसं झाले, माणुसकीला आज कोण विचारत नाही. साधं जाता जाता रस्त्यात एखाद्या आत कोण जरी हात जरी केला तरी गाडीसुद्धा आज थांबवत नाहीत. त्यामुळं पैशामुळं माणुसकी कुठंतरी मरत चालली असं मला वाटते. आणि किंमत देणं माणुसकीला ही खरंच आणि खरंच काळाची गरज आहे. कारण कसं होते, एखादी गोष्ट खरंच जर आपल्याला पाहिजे असली, ज्या गोष्टीची गरज असली त्यावेळेला आपल्याकडे पैसे नसतात आणि त्यावेळेला आपल्याला पैशाची किंमत कळते. त्यामुळे पैसा पण गरजेचा आहे, नाही असं नाही म्हणत नाही, पण पैशाची किंमत ही माणसानंच वाढवल्या. कारण कसं होते की एका दृष्टिकोनातून जर बघायला गेलं तर पैसा पण तितकाच महत्त्वाचा आहे, पण इतका पण महत्त्वाचा नाही की माणूस त्याच्याविना जगू शकत नाही. जगू शकतो, पण माणसानं पैशाला इथं नेऊन ठेवले की पैशाशिवाय माझं काही चालतच नाही, पैशाशिवाय आपलं काय होणारच नाही, पैशाशिवाय पुढं माझं भविष्यच नाही. ही एक वैचारिक जी ही तयार झाली की नाही माणसाच्या डोक्यात, काय म्हणायचं, वैचारिक बुद्धिमत्ता तयार झाल्या, ती चुकीची आहे आणि ती कुठे तर थांबली पाहिजे. हाही त्या पगारात पण तुम्ही सुखी राहू शकता. आज काय होते, 10,000, 15,000 ह्या पैशात पण, ह्या पगारात पण काम करणारे लोक आहेत आणि ते त्यांच्या त्यांच्यात सुखी आहेत, असं नाही. पण त्याच्याच विरोधात जर गेला तुम्ही 50-50, 60-60, 70-70, 80-80 हजार रुपये पगार घेणारे लोक पण आज सुखात नाहीत. त्यांना काय वाटते, आम्हाला लाख रुपये पगार पाहिजे. पण जो <clears throat> व्यक्ती 10,000 15,000 पगार घेऊन पण सगळं करून कुटुंबाच्या सगळ्या गरजा भागून पण तो सुखात आहे का? तो समाधानी आहे. तुम्ही काय करायलाय? तुम्ही पैशाच्या मागं लागलाय. पैशाच्या मागं लागणं चुकीचं आहे का माहिती आहे काय? किती जरी पैसा मिळवला तरी माणसाची हौस भागत नाही. जेवढा पैसा जास्त येईल तेवढी माणसाची हौस वाढत्या आणि तेवढ्या अपेक्षा वाढत जात्यात, तेवढ्या गरजा वाढत जात्यात आणि तेवढा खर्च वाढत जातोय आणि त्या गोष्टींची सवय लागत जात्या. कळालं काय मी काय म्हणालो लक्षात घ्या मित्रांनो. त्यामुळं पैसे मिळवा पण पैशाच्या मागं लागू नका, कारण पैशाच्या मागं जर तुम्ही लागला तर एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, आणि ती गोष्ट खरी आहे की पैशाच्या मागं जर लागत राहिला तर ती पैशाची एक चटक लागून जाते आणि त्या गोष्टीची आपल्याला सवय होऊन जाते. आणि कसं झालेलं असते, एक ठिकाणी जाऊन तुम्हाला 70,000 80,000 रुपये मिळवायची सवय लागली असते, त्या हिशोबानं तुमचा खर्च चालू झालेला असतो. त्या गोष्टींची सवय लागत जाते तुम्हाला की मला 80,000 खर्च आहे, महिन्याला मी 10,000 उडवणार, 20,000 उडवणार, 25,000 खर्च करणार शॉपिंगला, XYZ काय असतील ते असतील गरजा भागवणार. मग ती एक गरज होत्या माणसाची, मला 80,000 पगार आहे, त्यातले 20,000 मी महिन्याला खर्च करतोय आणि 60,000 माझे शिल्लक राहतात. पण भविष्यात जाऊन असं कधी होऊ नये, समजा झालं जॉब गेलाच आणि 70-80 हजारची नोकरी सोडून तुम्हाला 10-15 हजारची नोकरी करायला लागली तर त्यावेळेला तुम्ही काय करणार? ह्या गोष्टीचं गांभीर्य मित्रांनो लक्षात घ्या आणि ही गोष्ट विचार करणं खूप गरजेचं आहे. कारण 80,000ची नोकरी ज्यावेळेला असत्या महिन्याला तुम्हाला माहीत असते ते एवढं पैसे माझे येणार आहेत, एवढं पैसे मी खर्च करणार आहे. पण ज्यावेळेला तीच नोकरी सोडून एखाद्या वेळेस बायचान्स तुम्हाला 15,000ची नोकरी करायला लागली त्यावेळेला तुम्हाला त्या प्रत्येक गोष्टीची सवय लागली असत्या, जी तुम्ही सवय लावून ठेवलेली असत्या, पहिला माझ्याकडे पगार आहे, माझं 70,000 येणार आहेत, माझं 80,000 येणार आहेत आणि मी 20,000 खर्च करणार आहे. आणि 15,000 ज्यावेळेला पगार आला त्यावेळेला तुम्ही खर्च काय करणार आणि घर कसं चालणार हे जर विचार केला तर लक्षात येते कुठेतरी पैसा आयुष्यात माणसाच्या महत्त्वाचा नाही. फक्त पैशाची माणसानं सवय लावून घेतल्या आणि पैशामुळे माणसांच्या गरजा वाढत चालल्या, पैशामुळे माणुसकी मरत चालल्या. त्यामुळे पैसा, माणुसकी आणि समृद्धी ह्या तिन्ही गोष्टी एकमेकांशी का जोडलेल्या आहेत माहिती आहे काय? ज्या माणसाकडे पैसा आहे त्या माणसाला माणसं किंमत देतात, म्हणजे त्याच्याजवळ ती माणुसकी ऑटोमॅटिक आली आणि माणुसकी ज्याजवळ आहे त्यापाशी समृद्धी आहे. म्हणजे जर पैसा असला तरच तुम्हाला किंमत आहे, तरच तुमच्यापाशी समृद्धी आणि प्रसिद्धी आहे. गोष्टीचं गांभीर्य लक्षात घ्या मित्रांनो. विषय कसा होतोय बघा, सगळा विषय आरून फिरून परत पैशापर्यंतच येतोय. म्हणूनच सांगतोय, जेवढा पैसा आहे त्यात तुम्ही समाधान राहायला शिका, जास्त हाव करू नका. कारण कसं आहे, तुम्ही 1,000 करोडची जरी प्रॉपर्टी मिळवला तरी जाताना आपल्याला सगळे इथं सोडून जाणार आहेत आणि आपल्या मागणं जी येणार आहेत ती त्या पैशाचं काय करणार आपल्याला काही माहीत नाही. पण जाताना आपण ज्यावेळेला हे जग सोडून जाणार आहे, आपली माणसं सोडून जाणार आहे, त्यावेळेला आपल्या चेहऱ्यावर जाताना एक समाधान राहिलं पाहिजे. ते आपण बघायला भलेच नसणार आहे, पण जाताना आपलं मागं चार लोक आपलं नाव काढले पाहिजेत की बाबा हा एवढं पैसे मिळवला पण 1 टक्क्याचा पण माज नव्हता माणसाला. हे नाव ज्या दिवशी तुमचं निघाल त्या दिवशी तुम्ही आयुष्यातली खरी माणुसकी आणि समृद्धी मिळवलं म्हणून लक्षात येईल. पैशाला काही किंमत नाही मित्रांनो. पैसा आज आहे उद्या नाही आणि वेळ ही प्रत्येकाची इत्या, वेळ ही प्रत्येकाची इत्या. पैसा आला म्हणून माजायचं नाही, अति आला म्हणून माती करायला पण जायचं नाही. समृद्धी आला म्हणून पाक चंद्रावर माणूस समृद्ध झाला, प्रसिद्धी एक आली तुम्हाला, जास्त पैसा आला म्हणून चंद्रावर पण जाऊन बसायचं नाही. कारण जो देतो तो काढून पण घ्यायची ताकद ठेवतो. ही गोष्ट भावानं लक्षात घ्या. त्यामुळं पैसा जोपर्यंत तुमच्या खिशात आहे तोपर्यंत त्या पैशाचा समाधानपणे वापर करायला शिका. कारण जर असं म्हणत गेला मी आज एवढं सेव्हिंग करणार आहे, तेवढं सेव्हिंग करणार आहे, ठेवणार आहे, ठेवा, चांगली गोष्ट आहे, भविष्यासाठी पैसा साठवून ठेवणं गरजेचं आहे. पण इतकं पण मन मारून जगू नका की पुढे जाऊन असं डोक्यात विचार होईल की मागच जगलो असतो बरं झालं असतं आणि एवढा पैसा मिळवून मी काय केलं. ह्या गोष्टीला मी अधोरेखित करतो मित्रांनो. ही गोष्ट परत तुम्ही ऐका मी काय म्हणलोय. पैसा मिळवा, मिळवून ठेवा, पण इतका पण त्या पैशासाठी तुम्ही स्वतःचं मन मारू नका की पुढे जाऊन तुम्हाला असं वाटेल मी एवढा पैसा मिळवून काय केलं मित्र. आता ती गोष्ट मी का म्हणाले ती तुमच्या लक्षात आली असेलच. कारण कसं आहे, जर उद्या आपण बायचान्स निघूनच गेलो तर मग आपण जगात येऊन मिळवलं काय? तुम्हाला तरी पण लोक तुम्हाला नावच ठेवणार आहे, एवढं पैसे मिळवला जाताना काय नेला असंच म्हणतात लोक. काही सुद्धा आपल्याला चांगलं म्हणत नाहीत, चांगलं झालं तरी चांगलंच म्हणतात, वाईटच म्हणतात, वाईट झालं तरी पण वाईटच म्हणतात. आणि चांगलं झालं तर चारच लोक असतात चांगलं म्हणणारी, ती म्हणतात हा बाबा चांगलं केला, ह्या केला, ते केला. वाईट झालं हजार लोक येणार तुमच्यापाशी, बाबा ह्यानं वाईट गेला, पण चांगलं झालेलं सांगायला कोणी सुद्धा येत नाही. त्यामुळे पैसा आला म्हणून माजू नका, उतायचं नाही, मातायचं नाही, अजिबात नाही. हाय ज्या पैशात आपण हाय, जे पैसे आपल्याला मिळतात त्या तेवढ्यात आपण सुखी आणि समाधानी राहायचा प्रयत्न करायचा. म्हणजे <clears throat> पैसा मिळवायचा, त्याच्याबरोबर माणुसकी जपायची, माणुसकी जपला आपोआप तुम्ही प्रसिद्ध आणि समृद्धी ही तुमच्या पायाशी कायम राहत्या. फक्त पैसा आल्यावर त्या पैशाला माणुसकीला धरून आपण पुढे जात राहायचं. फक्त पैसा मिळवायचा नाही असं नाही, पण एवढं पण अति करायचं नाही की आपल्याला पुढे जाऊन त्या गोष्टींचा पश्चाताप होईल.
असे मला म्हणजे मला सांगायचं काय होतं माहिती आहे काय, ह्या व्हिडिओ माध्यमातून मला सांगायचं काय होतं, पैसा, काल आपल्याला एका ताईनं तो प्रश्न विचारलेली, पैसा, माणुसकी काय समृद्धी, हे तिन्ही गोष्टी महत्त्वाच्या आयुष्यात कितपत आहेत? तर तिन्ही पण गोष्टी तितक्याच महत्त्वाच्या आहेत जितकं आपण रोज जेवतो, आपण जगण्यासाठी श्वास घेतो, पाणी पितो, ह्या जेवढ्या आपल्या मूलभूत गरजा आहेत त्याच तेवढंच महत्त्वाचं पैसा पण आहे. पण पैशाला तुम्ही अतिमहत्त्व देऊन ठेवले की पैशाशिवाय माझं काय चालतच नाही, माझ्याकडे सेव्हिंग काय नाही आहेत. सेव्हिंग करा, कारण भविष्यासाठी सेव्हिंग आपल्याला कामाला येतात मित्रांनो. पण सेव्हिंग करण्यासाठी स्वतःचं एवढं पण मन मारू नका की पुढे जाऊन त्या गोष्टींचा आपल्याला पश्चाताप होईल. आणि सुखानं राहावा, समाधान राहावा, एवढंच मला ह्याच्या माध्यमातून सांगायचं होतं आपल्या व्हिडिओच्या. आणि मित्रांनो, पैसा, माणुसकी, समृद्धी ह्या तिन्ही गोष्टी त्यांच्या त्यांच्या जागी समान असल्याच पाहिजेत आयुष्यात आणि ते असल्याशिवाय माणूस पण सुखी आणि समाधानी राहत नाही. ही गोष्ट मला तुम्हाला आज तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती म्हणून हा व्हिडिओ केला. तर एवढंच सांगायचं होतं भावानो आणि माझ्या बहिणीनो मला हे माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि जाता जाता एक गोष्ट सांगतो, आपली रोज जी बहीण भाऊ जेवढी जण व्हिडिओ बघतात, आपल्या मोबाईलचा गेला डिस्प्ले आणि हा व्हिडिओ मी माझ्या मित्राच्या मोबाईलवरून बनवतोय. आणि जर थोडे दिवस व्हिडिओ जर नाही आले तर समजून घ्या मित्रांनो, कारण आपल्या मोबाईलचा डिस्प्ले गेल्यामुळे आपण व्हिडिओ बनवू शकत नाही. आणि डिस्प्ले ज्यावेळेला आपण बसवीन त्यावेळेला आपण परत भेटूयाच मित्रांनो. चला, काळजी घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, जाता तुमच्या भावाला सबस्क्राईब करा. चला.